कार्यक्रमाच्या निमित्ताने आता बेरोजगार म्हणता येणार नाही, कारण सगळ्यांना नोकरी मिळणार आहे याची मला गॅरंटी आहे. त्यामुळं उपस्थित माझे तरुण आणि तरुणी मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, सगळ्यांना माझा नमस्कार. या कार्यक्रमासाठी आपण जवळपास 45 ते 50 कंपन्या इथं बोलवल्या. मला वाटतं आता त्यांनी माहिती दिली तर साधारण 5,500 लोक या कंपन्यांना सगळी मिळून लागणार आहे आणि आपली ऑनलाईन आणि ऑफलाईन असं मिळून आता तरी आपल्याकडे 1000 मुलं आणि मुलींची नोंद झालेली आहे. प्रत्येकाला त्यांच्या शिक्षणाप्रमाणे बँकिंग असेल, IT manufacturing असेल, फार्मा असेल, इलेक्ट्रिकल असेल, शुगर फॅक्टरी इत्यादी सर्व कंपन्या इथे अवेलेबल आहेत. प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या कॅलिबर, त्यांच्या शिक्षणाप्रमाणे प्रत्येकाला जॉब मिळेल ही व्यवस्था आपण इथं केलेली आहे. म्हणजे आपल्या या सगळ्यांना विनंती आहे की माझ्या ग्रामीण भागातला मुलगा किंवा माझी भगिनी असेल तर त्यांना उमजेल, त्यांना समजेल असे प्रश्न आणि त्यांची जे आपल्याला रिक्वायरमेंट आहे त्यात जो माझा माणूस, माझा सहकारी बसतोय त्याप्रमाणे त्यांना ते तसं ट्रीट करा. कारण एक तर इंटरव्ह्यू देताना मुलांना थोडंसं घाबरल्यासारखं होतं आणि त्यामुळेच आपण इथं आयोजित केलं पंढरपूर आणि मंगळवेढा. पंढरपूर ही आपली देवभूमी आहे आणि मंगळवेढा तालुका ही संतांची भूमी आहे. या दोन्ही तालुक्यामध्ये मी काम करत असताना मला असं जाणवलं की कुठेतरी आपला तरुण आणि तरुणी बेरोजगार आहे, ह्यांच्यासाठी सुद्धा काहीतरी काम करण्याची गरज आहे. त्यामुळे ही संकल्पना खरं तर सुचली आणि हा उपक्रम आपण मागच्या एक महिन्यापूर्वी, एक 15 ते 20 दिवसापूर्वी आपण माढ्यात सुद्धा हा प्रयोग केला आहे. तिथं सुद्धा मुलांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे. तिथे सुद्धा त्याच दिवशी मुलांना नोकरी मिळाली आहे. त्याच्यानंतर हा कार्यक्रम आपण या भागात घेत आहोत. मला आपल्याला सर्वांना विनंती आहे, फक्त एक नोकरी मिळाल्यानंतर एखाद्या कुटुंबाचं किंवा एखाद्या माणसाचं भाग्य म्हणजे कामाला लागतं असं नाही, आपल्याला याचा देशाला सुद्धा याचा उपयोग होणार आहे. तरुण आणि तरुणींना रोजगार मिळणं ही काळाची गरज आहे. मी एक उद्योग चालवतो, पंढरपूर शहरामध्ये राहायला असलो तरी मंगळवेढा तालुक्यामध्ये एक लवंगी असे एक गाव आहे, एकदम टोकाचं दक्षिण तालुक्यामध्ये, तिथे एक साखर कारखाना चालवतो मी. साधारण 15 वर्ष झालं मी तो काम चालवतोय. तिथं पाण्याचा भाग खूप कमी आहे, ऊस त्याहून कमी आहे. आपल्या पंढरपूर शहरातून मोहोळ तालुक्यातला काय भाग, जत तालुक्यातला काय भाग, कर्नाटक मधला काय भाग, असं सर्व मिळून 4 ते 5 लाख टन प्रत्येक वर्षी मी गाळप करत आलेलो आहे. त्या उद्योग चालवताना येणाऱ्या अडचणी मी बघतोय. मी तुमच्यासारखाच झगडत आणि काम करत आलेला माणूस आहे. मला कोणावरती पण टीका करायची नाही. मगाशी आमच्या मित्रांनी आदित्य दादांनी सांगितलं की इथं या सगळ्या उद्योग काहीतरी उभा केला पाहिजे. पण मी ऑलरेडी एक उद्योग उभा केलेला आहे, तो चालवतोय आणि ते चालवत असताना त्याची जी आता प्रगती आहे ते खूप चांगली आहे. माणूस आशेवरती जगत असतो, त्या पद्धतीने मी आज ना उद्या पाणी येईल या आशेवरती आजपर्यंत तो उद्योग चालवतोय. आपले चुलते आदरणीय डॉक्टर प्राध्यापक आरोग्यमंत्री राज्याचे तानाजीराव सावंत यांच्या मार्गदर्शनातून आपण या पंढरपूर शहरामध्ये आषाढी वारीमध्ये प्रत्येक वेळेस जे जे उपक्रम राबवता येतील आणि भैरवनाथ उद्योग समूह यांच्या मार्फत आपण जे काम करतोय ते पहिल्या दिवसापासून करतो आलोय. कुठलेही इलेक्शन लढवायची आणि आपल्याला काहीतरी मिळवायचंय हा उद्देश डोळ्यासमोर न ठेवता आम्ही ते काम करत आलेलो आहोत आणि यापुढेही काम करणार आहे. आमच्या संदीप दादांनी सांगितलं, मी इच्छुक आहे, नक्कीच इच्छुक आहे. पंढरपूर आणि मंगळवेढा या मतदारसंघासाठी येणारी विधानसभा ह्याच्यासाठी मी माननीय पवार साहेबांच्याकडे भेटून तशी इच्छा व्यक्त केलेली आहे आणि आता येणारा भविष्यकाळ ठरवेल की काय होणार आहे. आमच्या इथं नागेश काका बसलेत, आम्ही सगळेच इच्छुक आहोत. आम्ही सगळ्यांनी मिळून जाऊन पवार साहेबांनी जे काही सांगायचंय तो निरोप दिलेला आहे. त्याचं काय होणार आहे आज तर मला माहिती नाही, पण पॉझिटिव्ह होईल अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतोय. नक्कीच मला जर ती संधी मिळाली तर आपल्यासाठी एक हक्काचं आणि एक आपला भाऊ म्हणून नक्कीच चांगलं काम करण्याचा मी प्रयत्न करेन. हा माणूस किंवा मला जर तुम्ही सगळ्यांनी निवडलं तर नक्कीच चुकीच्या माणसाला आपण निवडलंय ह्याची खंत आपल्याला येणार नाही, एवढा शब्द मी माझ्याकडे देऊ शकतो. राहिला भाग या उद्योगधंद्याचा, हे सोडून हे पुढचं विधानसभेचं जे काय होईल ते आज सांगू शकत नाही. तरी पण हा अनिल सावंत भैरवनाथ उद्योग समूहामार्फत आपल्यासाठी कायम काम करत राहणार आहे. उद्याच्याला ही विधानसभा होऊ दे नाहीतर नाही होऊ दे, मला जर संधी मिळाली तर ह्याच्यापेक्षा चांगलं काम नक्कीच करेल, नाही मिळाली तरी पण मी आपल्यासाठी कोणतंही काम करण्यास कधीही कमी पडणार नाही. आपल्या या कंपनीच्या यांना जे आयोजन केलेलं आहे त्यांना माझी एकच प्रार्थना आहे, मागणी आहे की माझ्या ग्रामीण मधला मुलगा किंवा भगिनी असेल त्यांच्यासाठी परत एकदा तुम्हाला विनंती करतोय की त्यांना व्यवस्थित त्यांच्या प्रश्नाची उत्तरं किंवा त्यांना समजेल असं विचारून त्यांना आपण इथले इथं नोकरी देण्याचे काम जे आपण मला आश्वासित केलंय त्याप्रमाणे व्हावं. आणि परत एकदा एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या मेळाव्याला उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं सर्वांचं स्वागत करतोय. आणि पुढील कामासाठी आपल्याला जास्त वेळ न घेता त्यांना आश्वासित करतोय की आपण जास्त वेळ न घेता मुलांना मोकळं करावं, त्यांना ज्या गावातून, ज्या वस्तीतून, ज्या लांबून आलेले असतील त्यांना त्यांची सोय करता येईल. पावसापाण्याचे दिवस आहेत तर ते उद्घाटन आणि तुमचे इंटरव्ह्यू घेणं चालू करा. परत सगळ्यांना माझ्या इंटरव्ह्यूसाठी खास शुभेच्छा आहेत. घाबरू नका, काही अडचण आल्यास इथं मी आहे, आमची लोक आहेत, त्यांना सांगा.
त्या निवारण नक्कीच करण्यात येईल.